रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण हरी.
अ, हा काय पदार्थ आहे?
महाराज, हा पदार्थ जो आहे तो मंचर, नारायण, आंबेगाव, शिरूर, शिक्रापूर अर्थात पश्चिम महाराष्ट्रामध्ये जास्त होतो. जसं मसाला वडी, त्याचं उर्फ नाव आहे मा मासवडी, त्या तोला मुलाच्याला शेंगुळे असं म्हणतात. शेंगुळे का की ते हुलग्यापासून केल्या जातात. हा सरासरी मराठवाड्यातला पदार्थ नाही आहे, हा पश्चिम महाराष्ट्रातला पदार्थ आहे. ती करण्याची पद्धत ही अशी आहे, त्याला ते व्यवस्थित वळून त्याची पद्धत करत असताना ते योग्य तसंच झालं पाहिजे. ते जर
मावशी, हा पदार्थ करण्यासाठी सर्वप्रथम काय करावं लागतं?
काला याला का पीठ दळून आणायचं हुलं.
याला ना
पुन्हा
हुलग.
हा, दळून आणायचं गिरणीतून. आपण ज्वारी बाजरी दळतो ना तसं दळायचं.
पुन्हा काय काय लाग पुन्हा काय काय लागतं?
त्याला ना मीठ लागतं, मिरची लागती, लसूण लागतो, जिरी लागती आणि मग नंतर शेंगदाण्याचा कूट टाकायचा आणि कोथमीर टाकायची आणि पाण्याचं उकळी आली मग ते येडं येडं त्याचे सोडायचे.
त्याला
होय. साधारणतः किती वेळ लागतो?
आधी पाण्याची येडं सोडी त्यात.
किती वेळ लागतो हे बनवण्यासाठी?
ते बनवायला आता तसं ह्या सगळ्या सारख्या जर असल्या तर एक तासात होऊ शकतं, पण ते होऊ शकत नाही.
एका तासामध्ये.
कोणचा कोण गुलाम असतो, कोण जरी त्यामुळे जमत नाही ना. हा.
अच्छा अच्छा. अं, माऊली रामकृष्ण हरी.
किती वर्षापासून सेवा?
किती वर्षापासून अ, स्वयंपाकाची सेवा करताय आपण?
ह्याच वर्षी ह्याच वर्षी
आ याच वर्षी पहिलं वर्ष आहे. कसं वाटलं माऊलींच्या सोहळ्यात आल्याच्या नंतर? कसं वाटलंय?
लय भारी
आनंद वाटला का? पुढच्या वर्षी याल का?
हो.
याल. बा आजी, कसं वाटतंय?
छान वाटलं.
हा,
आजीने केल्या दोन तीन वारी.
तीन वाऱ्या केल्यात.
तिसरी वारी.
पुढच्या वर्षी असाल ना?
येऊ ना.
काय वाटतं माऊली तुम्हाला? रामकृष्ण हरी.
आम्हाला रामकृष्ण हरी बहुत चांगलं वाटतं, एकदम मस्त आनंद आनंद.
वा, छान. माऊली, तुम्ही किती वर्षापासून येता? याच वर्षी आलात, पुढच्या वर्षी येणार का?
सकाळी किती वाजता
काय वाटतं सोहळ्यात आल्याच्या नंतर माऊलींच्या? आनंद वाटतो?
सकाळी किती वाजता उठावं लागतं?
सकाळी अ, साधारणतः तुम्ही स्वयंपाकासाठी पुढे गेलात न्याहारीच्या वेळेला, जे भोजन द्यायचं असते त्यावेळेला तुम्ही किती वाजता स्वयंपाकाला सुरुवात करता?
आठ सात आठ वाजता.
आठ वाजता. मग वारकरी मंडळी किती वाजता जेवतात असं?
तसं आले तर नऊ वाजता जेवत्यात, नाही तर दहा वाजता जेवत्यात.
वा, छान उपक्रम आहे.
वारकऱ्यांवर आहे.
वा, छान उपक्रम आहे.
अर्थच असा आहे की पायवारी करणं म्हणजे ज्ञानाचा जोगवा मागणं. ज्ञानाचा जोगवा ज्याला समजला ती माणसं सगळी वारीला आज पायी वारी करतायत. या वारीमध्ये अन्नदान हे सगळ्यात सर्वात मोठं दान आहे आणि अन्नदान करणारे तुमच्या माझ्यासारखे इतर सर्वत्रच भरपूर अशी काही माणसं असतात की अन्नदान हे मोठं पुण्य असल्यामुळं प्रत्येकाला असं वाटतं की मला कुठेतरी वारीला, दिंडीला जेवण देण्यासाठी संधी मिळावी, परंतु हे हा पण नंबर प्रत काही जणांना मिळत नाही. म्हणून माझी सुद्धा अपेक्षा आहे महाराजांना, मी आत्ताच बोललोय, मला पुढच्या वर्षी कुठेतरी दिंडीला एक एखाद्या ठिकाणी जेवणासाठी एक पंगत देण्यासाठी मला एक जागा द्या, जेजुरीला द्या, सासवडला द्या, इथपर्यंत द्या.
वा.
अशा पद्धत
नक्कीच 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 तुमची संकल्पना पूर्ण होईल, तुमची संकल्पना पूर्ण होईल.
बोल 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 बोल. हा हा.
कारण भगवान श्री ज्ञानोबारायांच्या या पालखी सोहळ्यामध्ये तुम्ही जो संकल्प केला आहे तो सिद्धीला नेण्याचं काम संत करतात असं आम्ही ऐकतो नेहमी. एका जनार्दनी संत पूर्ण करीती मनोरथ.
वा.
दादा, किती वर्षापासून आपण हा दिंडी सोहळा चालवता?
सोळा वर्ष.
सोळा वर्ष झाली. परत सोळा वर्षाचा तुमचा काय अनुभव आहे? काय वाटतं तुम्हाला, काय यावं वाटतंय दिंडी सोहळ्यामध्ये?
आनंदच वेगळा येतो. आणि कसं की घरी मी गोळ्या खातो, पण इथं आल्या गोळ्या नाही खाल्ल्या तरी ते हे होते, काय वाटत.
तरी काही वाटत नाही, तब्येत बिघडत नाही. वा, छान. आजी, कसं वाटतं इथं आल्याच्या नंतर?
चांगलं वाटतं, छान वाटतं.
किती वर्ष झाले येत आहे?
ते काय ते सांगतात ना.
सोळा वर्षे. त्यांना घ्या, त्यांना पण घ्या त्यांची.
सोळा वर्ष झाले. वा. बाबा रामकृष्ण हरी, किती वर्षापासून आपण वारीला येत आहे?
रामकृष्ण. सोळा सतरा वर्ष झाली.
सोळा सतरा वर्ष झालीत का? बर.
हा, काम काम कर, काम कर.
काय वाटतं माऊलींच्या सोहळ्यात आल्याच्या नंतर?
आनंद वाटतो.
आनंद वाटतो. स्वयंपाकाची सेवा सतरा वर्ष झाली गेली तुम्ही करतायत.
हो हा.
वा, छान. आता हा पदार्थ मी आज नवीन पाहतो. ही काय म्हणतात त्याला, हा हे नवीनच बघतोय. काय सांगाल याच्याबद्दल?
हा शेंगुळ्याचा प्र पदार्थ आहे, हुलग्यापासून बनतो हा.
हुलग्यापासून. बर. मग हा भाकरीसोबत चालतो का?
चालतो. हो.
अच्छा, ठीक आहे. माऊली रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी.
किती वर्षापासून आपण आळंदी पंढरीची वारी करीत आहात?
दहा वर्षी झाली बाबा, अकरावा वरी चालली.
दहा वर्ष झाली. काय वाटतं सोहळ्यात आल्याच्या नंतर?
काही वाटत नाही, अगदी लय आनंद वाटतो आम्हाला. काही फरक नाही झालेला अजूनपर्यंत.
हा, आनंद वाटतो.
हो.
पुढच्या वर्षी येणार?
आता ते जगू वाचू आलो तर आहे.
विठू माऊली तुम्हाला मरून देईल का?
नाही समजा तर आपलं कसं मी हा हा जगलो तर येणार येणार
जगले तर याल का? येणार. बर. आपल्या दिंडीमध्ये लोक किती आहेत?
असे शे सव्वाशे.
किती आहेत एक्झॅक्टली तुम्हाला सांगता येणार नाही.
नाही.
बाबा, काय वाटतं तुम्हाला, किती वर्ष झाली सोहळ्यामध्ये येता?
मी आता तीन वर्ष, तीन चार वर्ष झालेत आणि इतका आनंद वाटतो की ज्या वेळेला सुरुवातीला आलो मी त्यावेळेला इतकं इथं त्रास झाला लोकांना, लोक चिखलात झोपले, भयंकर त्रास झाला त्यांना.
सोहळ्यामध्ये येता.
ते पाहून मला खूप, पण प्रत्यक्ष सोहळा पाहिला ना ते सगळं दुःख विसरून जातो.
वा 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 वा.
क्या बात आहे.
रामकृष्ण हरी माऊली, किती वर्षापासून येत आहे आपण वारीला? चार वर्ष झाली. काय वाटतंय सोहळ्यामध्ये? छान वाटतंय, बर, आनंद वाटतोय थोडक्यामध्ये. रामकृष्ण हरी माऊली,
रामकृष्ण हरी.
ड्रायव्हर,
अं, किती वर्ष झालं आपण अं, या ठिकाणी येत आहेत?
तिसरं वर्ष चालू आहे आपलं.
तिसरं वर्ष चालू आहे.
गाडी कुणाची आहे?
अं,
काकाच्या.
तुम्ही ड्रायव्हर आहात का? तुम्हाला ड्रायव्हर असून अनुभव काय आहे?
अनुभव एवढा काही पहिल्या वर्षी जे आलो ना त्याचा मला आनंद यायला लागला.
हा,
मी दरवर्षी हीच गाडी घेऊन होतो.
ड्रायव्हर क्षेत्र वेगळं असून सुद्धा तुम्हाला समाधान वाटतं.
जे दिंडीवाले म्हणतात की हा ड्रायव्हर पाहिजे, हीच गाडी पाहिजे.
ओके, धन्यवाद धन्यवाद.
रामकृष्ण हरी, अं, किती वर्षापासून आपण वारी करतायत?
आम्हाला नऊ वर्ष.
नऊ वर्ष झाली. बर, अं, काय वाटतं या माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये?
आनंद, एकदम आनंद, एकदम.
आनंद वाटतो. बर, अं, आपल्या दिंडीमध्ये लोक किती आहेत?
साधारण दोनशे.
दोनशे लोक आहेत. बरं, जेवणाची व्यवस्था कशी असते?
एकदम व्यवस्थित. दोन दोन टाईम जेवण, चहा दोन टाईम.
व्यवस्थित असते. जेवणामध्ये अ, अनेक प्रकारचे भाज्या वगैरे असतात का?
हा आयटम अनेक प्रकारचे असतात. एक एक आयटम दोन दिवस कधीच नसतो.
वा वा, छान छान.
क्या बात.
आणि अ, आज आपण या बरड क्षेत्रामध्ये शनी शिंगणापूरच्या पायथ्याशी मुक्कामी आहोत. आता अ, घरची काय आठवण येते का तुम्हाला?
अजिबात नाही, अजिबात नाही.
नाही. विठ्ठलाच्या भक्तीमध्ये तुम्ही न्हावून गेलेले आहात. रामकृष्ण हरी बाबा, कसं वाटतंय सोहळ्यामध्ये?
रामकृष्ण हरी. एकदम सोहळा म्हणजे एकदम भारी लागतो मला, एकदम आवड आहे त्याची, आवड आहे.
सोहळ्याची आवड आहे. वा वा.
मी सगळं धंदा पाणी सोडून सगळं इकडे येतो. आवड म्हणजे
काय व्यवसाय आहे तुमचा?
हॉटेल लाईनचा हॉटेल.
हॉटेल. अच्छा, मग आता तुम्ही इकडं आल्याच्या नंतर तुम्हाला असं वाटत नाही का आपलं आर्थिक नुकसान होत असेल?
काय नाही काय नाही, सगळं सोडून देतो. हे सोहळ्याचा मला आनंद वाटतो, त्यामुळे मी मागे सगळं विसरतो.
वा वा. बाबा रामकृष्ण हरी,
बाबा, तुमचं वय किती आहे? अडुसष्ट. अडुसष्ट वयाचे आहात तरी
किती वर्ष झाले वारीला येता? पंचवीस सव्वीस वर्ष, म्हणजे रौप्य महोत्सव झाला म्हणायचा तुमचा.
पंचवीस सव्वीसवी वारी आहे. बारा वर्ष पूर्ण झाली.
आ, पुढच्या वर्षी पण याल जोपर्यंत. वा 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 वा. आ, रामकृष्ण हरी.
बाबा रामकृष्ण हरी. बाबा, तुम्ही वारकरी आहात, तुम्ही पायी चालताय. भजनामध्ये काय काय असतं?
सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत.
का काकड्याचं भजन असतं आणि अभंग, गवळणी, हरिपाठ
बोला. बर, वा वा. नित्यनेमाने दिनचर्या रोजची.
नित्यनेमाने असतं रोजची.
वा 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 वा. काय आनंद असतो तो.
फार आनंद आहे.
वा, सर्व तल्लीन होतात.
सर्व सर्व तल्लीन होतात.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
माऊली, आपण तर खूप आनंदात दिसत आहात.
बोला की. हा, फार फार फार.
तुमच्या चेहऱ्यावरील आनंद काय असा मावेना असा झालाय.
नाही नाही, एकदम.
किती वर्षापासून आपण वारीला येता?
आता वारीला आधी मध्ये वारी झाली ती कमी, पण परत रेग्युलर चालू झाली. आता पाच सहा वर्ष झाले सारखं येतो.
वारीला येता.
हा
बर.
आता आचार्य कोण आहे?
आता इथे जो प्रकार चालू आहे मी लांबून बघतोय, हा पहिल्यांदाच मी डोळ्याने बघतोय, अजून खाल्लेला पण नाही, त्याचा स्वाद घेतलेला नाही.
हा हा हा.
याला काय म्हणतात?
त्याला हुलग्यापासून ते माडगे, माडग्याच्या नंतर असं मग त्याला शिंगुळी म्हणतात.
शेंगुळे म्हणतात.
हा,
अच्छा अच्छा, म्हणजे हा नवीन पदार्थ आहे.
नवीन पदार्थ आहे.
बरं बरं. मग हा नवीन पदार्थ जे बनवतात त्या आचारी मला दाखवाल का थोडेसे?
हा हा. नाही, दाखवल ना, येऊ का दाखवाय?
या या दाखवा, त्यांनाही बोलू द्या, मला भेटण्याची इच्छा आहे.
या या, चला चालेल.
आचार्य दाखवा त्यांना, आचार्य दाखवा.
या या. आचारी कोण आहे तुमच्या?
आचार्य कोण आहे?
हो, आचारी महाराज.
हे आचार्य बाबा रामकृष्ण आहे.
आता हे आचारी.
बाबा रामकृष्ण हरी. वा. हा जो नवीन पदार्थ आहे याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगा. किती वर्षापासून आपण इथे येता, ही सेवा करतायत, आणि महत्त्वाची गोष्ट, पहिल्या वर्षी तुम्ही जेव्हा सोहळ्याच्या सोबत आलात त्यावेळेला परत दुसऱ्या वर्षी तुम्हाला बोलवावं लागलं का? अंतःकरण तुमचं बोललं की मला पालखी सोहळ्यामध्ये जायचं आहे? सर्वप्रथम आपण ही भाजी त्याला यांनी सांगितलं, या माऊलींनी याला शेंगुळा असं म्हणतात, हे मी पहिल्यांदा बघतोय, अजून स्वाद घेतलेला नाही, तर याच्याबद्दल आपण माहिती सांगावी.
शेंगोळे आहे ना, हुलगं दळायचे आणि दळून आणलं की ते पीठ एकत्र कालवायचं, मीठ मिरची टाकायची, लसूण टाकायचा आणि मग त्याच्याकून बायांकून वळून घ्यायचं आणि सोडायचे आदनात.
होय.
त्याला शेंगोळ्याचा आयटम म्हणतात.
तुम्ही आचार्याची सेवा करत असताना तुम्ही कोणाकडे प्रशिक्षण घेतलं का स्वयंभू आहात?
हो. नाही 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 नाही, अजिबात नाही. स्वयंभूच आमच्या.
म्हणजे ही आता झाले तुम्ही बऱ्याच वर्षापासून दिंडीमध्ये सेवा करतात, मग तुमचा पाठीमागचा अनुभव का किती वर्षापासून?
हो. नाही नाही, काय नाही, मी आहे ना पाच वर्षापासून घरचा स्वयंपाक करीत असतो.
बरं, का कारण
वयाची आई वारली ना त्यावेळेस.
कमी वयात तुमच्या, हा सगळ्यात मोठा अनुभव आहे तुमचा.
हो, कमी वयात वारली. हा अनुभव हा.
ओके.
रामकृष्ण हरी बाबा, धन्यवाद.